नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या काँग्रेसचं करायचं काय?
राहुल गांधी, राहुल गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधी.
राहुल गांधी, राहुल गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधान बदला बोलणाऱ्या या राहुल गांधीचा
असो, निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा.
काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात नवी मुंबई भाजप आक्रमक. राहुल गांधी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर होते, त्या दरम्यान त्यांनी आरक्षण संदर्भात वक्तव्य केले. त्याच्या निषेधार्थ राज्यात विविध ठिकाणी भाजपने आंदोलन सुरू केले आहे. नवी मुंबई शहरात सुद्धा ऐरोलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर भाजपचे नवी मुंबई युवा मोर्चा अध्यक्ष अमित मेडकर, एस सी मोर्चाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक राजेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर राहुल गांधी यांच्या विरोधात निदर्शने केली. यावेळी नवी मुंबई भाजपचे एस टी अध्यक्ष रमेश डोळे, नवी मुंबई परिवहन समिती माजी सदस्य राजेंद्र इंगळे, भाजपचे ज्येष्ठ माजी नगरसेवक नवीन गवते, भाजपचे पदाधिकारी राजेश मडवी, ॲडव्होकेट निकेतन पाटील, महिला पदाधिकारी, अन्य भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली.
पार्टीचा धिक्कार असो,
निषेध असो, निषेध असो. राहुल गांधी, राहुल गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या राहुल गांधीचं करायचं काय? संविधान बदला बद्दल बोलणाऱ्या राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा. या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या काँग्रेसचं करायचं काय?
राहुल गांधी, राहुल गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
ठिकाणी काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी जे काही आरक्षणासंदर्भात काल जे वक्तव्य केलेलं आहे, या संदर्भात या ठिकाणी भाजपने आज काँग्रेस हटाव आरक्षण बचाव असा नारा देत निदर्शन केलेले आहे. काय सांगाल या संदर्भात?
दोन दिवसापूर्वी राहुल गांधींनी वादग्रस्त वक वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या आपल्या देशामध्ये संविधान त्यांना पूर्णपणे बंद करा रद्द करायचं आहे. आणि याच गोष्टीचा आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्ट पार्टी युवा मोर्चा आणि भारतीय जनता अनुसूचित जाती जमातीच्या वतीने आज त्यांच्या इथे निषेध करण्यासाठी आम्ही सगळे इथे एकत्र जमलेलो आहेत. तर मग आपण सर्वांना माहीत आहे की आपला हा संपूर्ण देश जो ज्या संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्या संविधानाच्या आधारात हा देश पूर्ण चालतो. आज आपल्या देशामध्ये जेवढे वंचित असतील, दुर्बल असतील, त्या सर्वांना कुठेतरी मेनस्ट्रीममध्ये घेऊन त्यांना एक ओळख आणि त्यांना एक आपली स्वतःची स्थिती तिथे निर्माण करण्याची संधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून त्यांना आज प्राप्त झालेली आहे. आणि त्या बाबासाहेबांनी जो संविधान लिहिला त्याच्याच माध्यमातून आज जेवढे आपल्या देशामध्ये गोरगरीब असतील, मागासवर्गीय असतील, त्या सर्व आपल्या या देशामध्ये सर्व जीवन जगत असताना ते एक मानाने आणि एक अभिमानाने जीवन जगत आणि अशामध्ये राहुल गांधींकडून असं वक्तव्य येणं की संविधान ते इथून पूर्णपणे काढून टाकणार, हे खूप निंदनीय आहेत. आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे आज जमलेलो आहे आणि आम्ही कठोर शब्दांनी आम्ही सर्वांनी राहुल गांधींचं इथे आम्ही निषेध व्यक्त करतो.
सर, या संदर्भात जर राहुल गांधी यांनी जर माफी मागितली नाही तर तुमची पुढची काय पावलं असणार आहेत?
आम्हा सर्वांची हीच माग मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर माफी मागितली पाहिजे. जर त्यांनी माफी मागितली नाही तर याच्यापेक्षा अजून तीव्र आंदोलन आम्ही त्यांच्या विरुद्ध छेडणार आहोत.
लोकसभा निवडणुकीमध्ये
मध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध जे फेक नॅरेटिव्ह सेट करण्यात आला होता ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण देशभरामध्ये याच पक्षाच्या मार्फतून भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेक नॅरेटिव्ह ते सेट करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी निवडून आली तर आम्ही कुठेतरी संविधान बदलू त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलं होतं आणि त्याचंच असं फेक नॅरेटिव्हमुळे थोडंफार काय ना भारतीय जनता पार्टीला त्याच्यामध्ये फरक पडलाच, पण यापुढे भारतीय जनता पार्टीचे सर्व एकूण कार्यकर्ते हे खंबीरपणे उभे आहेत, सक्षमपणे उभे आहेत, पक्षाची प्रत्येक भूमिका मांडण्यासाठी ते प्रत्येक वेळेला उभे असणार आहेत. आणि या वेळेला याच्यापुढे जर असे कुठले फेक नॅरेटिव्ह पक्षाच्या बद्दल जर कोणी बोलणार तर भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता हे खपवून घेणार नाही. आणि याच्या पुढेही देखील जर नरेटिव्ह तर सेट केलीच होती, पण आताच्या वेळेला काँग्रेसच्या नेत्यांनीच असं स्टेटमेंट दिलं की ते भारताचं संविधान बदलणार आहेत. तर तुम्हीच विचार करा, तर एका बाजूने आपण वेगळं विचार मांडायचे आणि दुसऱ्या बाजूने आपण वेगळं विचार मांडायचे, हे यांची दुय्यम भूमिका या आपल्या सर्वांसमोर आज स्पष्ट झालेली आहे.
तर या ठिकाणी आज भाजपच्या माध्यमातून नवी मुंबईत निदर्शनं करण्यात आलेली आहेत, काय सांगाल या संदर्भात?
हे काँग्रेसचे नादान असलेले नेते काल परवा त्यांनी अमेरिकेमध्ये बसून ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरीब दीन दलित मागासवर्गीयांना सर्वांना जे समान हक्क निर्माण प्रस्तावित होण्याकरिता जे आरक्षण दिलेलं आहे आणि त्या आरक्षण रद्द करण्याचं किंवा बंद करण्याचं भाषा आज अमेरिकेमध्ये बसून राहुल गांधी करत आहे. त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या वतीने, अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने तसेच युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहोत. आणि ज्यावेळेस बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलेलं असताना आरक्षण बंद करण्याची भाषा करतात म्हणजे एकूणच ते संविधान त्यांना नाकारत, म्हणजे संविधानाच्या विरोधात असलेली भूमिका काँग्रेसची आज लोकांसमोर आलेली आहे. आणि एक फेक नेरेटिव्ह जो लोकसभेला त्यांनी तयार केला होता संविधान, आणि त्यामध्ये संविधान ब बदलणार एन डी ए सरकार, हे फेक ने नेरेटिव्ह झालेला. त्यामुळं त्यांना आता तर दुसरा आता या ठिकाणी विधानसभेला महाराष्ट्राच्या असेल किंवा एक दुसरं एक जे दलित म्हणजे आरक्षण विरोधी लोक आहेत त्यामध्ये त्यांनाही कुठेतरी एक खुश करण्यासाठी राहुल गांधी हे कार्ड खेळत आहे. परंतु या राहुल गांधीचं जे कार्ड आहे ते या ठिकाणी चालणार नाही आहे. आणि या ठिकाणी दलित, या देशातील दलित मागासवर्गीय सर्व जनता खूप हुशार आहे. बाबासाहेबांचं संविधानाचा या सर्वांना आदर आहे आणि संविधानाने जे दिलेला अधिकार आहे त्या अधिकार या ठिकाणी सर्वांना घेऊन चालण्याचं काम आद आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी करत आहेत.
आणि अमेरिकेमध्ये बसून आम्ही जर सत्तेवर आलो तर आरक्षण रद्द करू ही जी भूमिका मांडली आणि हे जे वक्तव्य केलं, सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने ह्या ह्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण दरवेळेला राहुल गांधी ज्यावेळेस बाहेर जातात त्यावेळेस आपल्या भारताविषयी एकदम खोटा नेरेटिव्ह सेट करतात आणि खोटे वक्तव्य करतात. आणि इथल्या ज्या बाबासाहेबांनी ज्या इथल्या दलित दीनदुबळ्या आणि मागासवर्गीय लोकांना जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण काढायचं ती भूमिका हे करतात आणि वक्तव्य करतात. म्हणजे काँग्रेसचं खायचं दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. पाठीमागच्या लोकसभेमध्ये त्यांनी खोटा नेरेटिव्ह सेट करून त्यांनी मतं घेतली, लोकांची हे केली. तर मी दलित समाजाला आणि ओबीसी समाजाला, नागरिकांना ही विनंती करतो की हे काँग्रेसचं हे खायचे दात वेगळे आहेत, दाखवायचे दात वेगळे आहेत. त्यांचा ॲक्च्युली आरक्षणाच्या विरोधी भूमिका आहे. कारण त्यांनी बाबासाहेबांना पण ज्यावेळेस ह्याच्यावर आरक्षण म्हणजे संविधानाच्या समितीवर विरोध केला होता, म्हणजे हे काँग्रेसचं हेच आहे की ते ह्या ह्या लोकांना आरक्षण नको आहे. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व ह्या विषय ह्याचा निषेध करतो आणि ह्या वक्तव्याचा राहुल गांधी यांनी माफी मागावी असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मागणी करतो.
यांचा
जे रा काँग्रेसचे राहुल गांधी यांनी जे बाहेर देशामध्ये जाऊन जे संविधानाबाबत आणि आरक्षणाबाबत तुच्छ असं भाषण केलं की आम्ही भारतीय जनता पार्टी जर सत्तेवर असली तर ते संविधान बदलल किंवा आरक्षण बदलल. ह्या बाबतीत मी जे सत्ता पीडित जाती आहे त्यांना सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी ही तीन वेळा सत्तेमध्ये आली, मग त्यांना संविधान बदलायचं होतं तर ते सत्तेमध्ये असताना ते बदलू शकले असते, पण त्यांना संविधान बदलायचं नाही, त्यांना बाबासाहेब आंबेडकर पाहिजेत. कारण संविधान हे संपूर्ण भारतामध्ये सर्वांना न्याय देणारं आहे, त्यातून आरक्षण सत्तापिढी जातीला देणार आहे. आज महिलांना, आपल्या स दलितांना किंवा सत्तापीडित जातींना जे आज सन्मान सन्मान त्यांना नोकऱ्या मिळतात ते खास करून त्या आरक्षणामुळे आणि त्या संविधानामुळे मिळतात. तर ह्या सत्तापीडित जातीकरता जर ह्या राहुल गांधींनी असे तुच्छ भाषण जर केलं असेल तर त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे जे इथे सदस्य आहे, अधिकारी आहे, पदाधिकारी आहेत, ते आम्ही आलो तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्याकरता आलो. आणि जो जो कोणी संविधानाची भाषा ब बदली करायची भाषा करत त्याच्याबद्दल असं आम्ही तीव्र आंदोलन करून जर यांनी माफी नाही मागितली तर उद्या आम्ही रोडवरती येऊन जन आंदोलन करू.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई यांच्या वतीने आज ऐरोली या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी राहुल गांधीचा विरोध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे का दोन दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी वक्तृत्व केले का आम्ही सत्तेवर आल्यावरती आम्ही या देशाचं संविधान बदललं आहे. पण मी तर म्हणेन का राहुल गांधी हा बावलट आहे. ह्याला देशाची घटना, देश कसा चालतो, आपला भारत देश कशी निर्मिती झाली हे त्याला वास्तविक माहीतच नाही. तो मोठ्या घरात जन्माला आल्यामुळे त्याला संघर्ष काय हे माहिती नाही आहे. त्या देशामध्ये आज जी काय दळणवळण घडत घडत आहे ती आमच्या बाबासाहेबांमुळेच घडत आहे आणि या संविधानामुळे घडत आहे. राहुल गांधी यांनी लवकरात लवकर माफी मागणार तर यापेक्षाही देशभर आंदोलन उभं राहील आणि राहुल गांधीला एक दिवस देश सोडून पळून जायची वेळ येईल. कारण आपल्या बाबासाहेबांच्याबद्दल अपमान करणारा किंवा संविधान बदलण्याची जी भाषा करणारा त्या राहुल गांधीचा निषेध करू तेवढा कमीच आहे. आज आमच्या देशामध्ये आम्ही जे काय आहोत बहुजन, मी ओबीसी समाजाचा आहे, मला जे काय आज मिळालेलं ते माझ्या बाबासाहेबांमुळे मिळालं. माझी जी ओळख आहे ती माझ्या बाबासाहेबांमुळे आहे. आणि देशाची घटना, देशाचं दैनंदिन जीवन जे काय चलनवळण आहे हे सगळं बाबासाहेबांमुळे आहे. आणि बाबासाहेबांबद्दल असं वक्तृत्व करणं म्हणजे ही शर्माची बाब आहे. राहुल गांधींनी त्यांच्या फोटोसमोर नतमस्तक होऊन त्यांच्या बुटावर आपलं नाक घासून माफी मागितली पाहिजे, कारण ही गरज आहे. कारण ते जे वक्त वक्तव्य करतायत हे आठ मै चार महिन्यापूर्वी असंच त्यांनी लोकसभेला त्यांनी वक्तृत्व करून भाजपवर त्याचे खापर फोडण्याचं काम केलेलं आहे आणि लोकांना फसवून मतं घेतलेली आहे. त्यामुळे आता लोकांना त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे का ते बोलतात एक आणि करतात एक. त्यामुळे काँग्रेस पक्ष हा जास्त दिवस, कारण ह्यांनी काँग्रेस पक्षाने आतापर्यंत आम्हाला बहुजनांना फसवण्याचंच काम केलेलं आहे.
तुम्ही बघाल का मागे देखील बाबासाहेबांनी जेव्हा घटना बनवली त्याच्यामध्ये देखील बाबासाहेबांना वगळण्याचं सुरुवातीला काम केलं. त्यानंतर बाबासाहेबांना लोकसभेला तिकीट दिलं, त्यांना पाडण्याचं काम केलं. म्हणजे दरवेळी आम्हाला पुढे करायचं, आम्हाला फसवायचं आमच्या बहुजनांना आणि आमच्या दिशाभूल करायची, एवढंच फक्त काँग्रेस पक्षाने काम केलेलं आहे. त्यामुळे मी मी स्वतः नवी मुंबईचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने मी सर्व बहुजनांना माझ्या विनंती करेन की जिथपर्यंत राहुल गांधी माफी मागत नाही जाहीर तिथपर्यंत हा आंदोलनाचा तीव्र अजून होईल. त्यामुळे आम्ही सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन आज या ठिकाणी आंदोलन करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.